हिंदी भाषा, हिंदी हिंदुत्व आणि मराठी भाषेचा द्वेष, मराठी माणसाचा द्वेष या त्रिसूत्रीच्या आधारावरच या भाजपला मुंबई महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिका जिंकायच्यात का? एक भैया उठतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर काहीही अपशब्द वापरतो. एक भैया उठतो राज ठाकरेंच्या संदर्भामध्ये अपशब्द वापरतो, त्यांना शिव्या देतो. तिसरा भैया उठतो आणि अविनाश जाधवांना मारण्याची भाषा करतोय. तिसरा भैया उठतो, अहो तो पोट भरण्यासाठी आलेला भैया, तो उठतो आणि मराठी भाषेचा सरळ सरळ अपमान करतो, मराठी भाषा बोलणार नाही असं तोंडावर ठासून सांगतो. नेमकं हे धाडस येतं कुठून? त्यांना नेमकं या महाराष्ट्रामध्ये पोचतंय कोण आणि त्यांचं बळ नेमकं कुठे आहे, कशातनं मिळतंय त्यांना हे बळ, याविषयी आज आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. अहो एक भैया राज ठाकरेंच्या संदर्भात उठलाय आणि तो त्यांना शिव्या देतोय, अविनाश जाधवांना मारण्याची भाषा करतोय सरळ सरळ. हे धाडस नेमकं येतं कुठून? तर हिंदी भाषा राज्य सरकारचं धोरणच मुळामध्ये मराठी भाषेचा द्वेष करायला लावणार आहे, या मराठी हिंदुत्वाला कुठेतरी पायदळी तुडवणार आहे. म्हणून हिंदी भाषेच्या माध्यमातून या सरकारनं पहिलं पाऊल उचललं होतं या भैया लोकांना पोसण्याचा, त्यांचा अहंगंड पोसण्याचा किंवा त्यांचा जो अहंकार वाढलाय किंवा त्यांना माज जो चढलाय तर तो केवळ सरकारी बळावर चढलेला दिसतोय. हिंदी भाषा सक्तीचं धोरण महाराष्ट्रामध्ये राबविण्याच्या पाठीमागं नेमका हेतू काय होता? तोच तर हेतू होता ना की हिंदी भाषा कोणाला येत नाही हो. अगदी लहानपणापासून आमची लहान लहान लेकरं छोटा भीम पाहून, अगदी हिंदी चित्रपट पाहून त्यांची हिंदी भाषा परिपक्व झाली आहे, ते बोलतात हिंदी, कळतं त्यांना हिंदी. म्हणजे हिंदी भाषा शिकली तर त्यांना कुठे नवीन संधी मिळणार नव्हत्या. पण मग हिंदी भाषा सक्तीचं धोरण का राबवलं? हे राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, महाराष्ट्रातली मराठी जनता असेल, ती हिंदी भाषेच्या विरोधात कधीही नव्हती हो. पण राज ठाकरेंना हिंदी भाषेचा द्वेष्टा म्हणून जे प्रोजेक्शन किंवा त्यांची जी प्रतिमा रंगवण्याचा जो प्रयत्न केला जातो ना, याला कुठेतरी सरकारचं पाठबळ असतं, त्याशिवाय या गोष्टी घडूच शकत नाहीत. हिंदी हिंदुत्वाला राज ठाकरेंनी अगदी मनातनं अंतकरणातनं विरोध केला, कारण राज ठाकरे हे तर्कावर आधारित हिंदुत्व मानणारे आहेत, कारण ते प्रबोधनकार ठाकरेंचे नातू आहेत, बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीमध्ये वाढलेले आहेत, म्हणून त्यांना मराठी हिंदुत्व, तर्कावर आधारित हिंदुत्व जमतो. ते कुठंतरी विष्ठा मलमूत्रयुक्त अगदी तीर्थ म्हणून तोंडामध्ये घेणारे नाही आहेत ते. आणि अगदी त्या तडक भाषेमध्ये अगदी कुणाला राग लोभ काय वाटतं त्याबद्दल त्यांनी कधीही विचार न करता तर्कावर आधारित हिंदुत्व जोपासलाय. तो मराठी बाणा आहे, तो ठाकरे बाणा आहे, तो कुठंतरी हिंदी हिंदुत्वाला कुठंतरी या महाराष्ट्रामध्ये पायगाड्या अंतरायच्यात याचं धोरण या देवेंद्र फडणवीस सरकारनं राबवण्याचं आणि त्यातनंच ही जी उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली आहे ना फुटली आहे ना कुठंतरी महाराष्ट्रामध्ये हिंदी हिंदुत्वाची प्रयोगशाळा या महाराष्ट्राला या सरकारला बनवायचंय की काय, आणि त्याचमुळं त्यांनी या मराठी हिंदुत्वाला शिव्या घालण्यासाठी किंवा मराठी भाषेला कुठंतरी पायदळी तुडवण्यासाठी राज ठाकरेंना असे हे छोटे छोटे परप्रांतीय शिव्या घालतात. त्यांचं बळ नेमकं या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमधनं मिळतंय का? मराठी भाषेचा द्वेष का केला जातोय? मराठी भाषिक मी मराठी भाषा बोलणार नाही असा एखादा पोट भरायला आलेला परप्रांतीय म्हणू शकतो, तो एवढं धाडस करू शकतो का हो? त्याचं बळ येतं कुठून? कारण छत्रपती शिवाजी महाराजांना जरी आपण काहीही बोललो तरी आपल्यावर काहीच कारवाई होणार नाही, झाली तरी आपण कालांतरानं बाहेर येणारच आहोत. सुखरूप आपल्याला मायबाप सरकार जोपर्यंत देवेंद्र फडणवीस सरकार आहे तोपर्यंत आपल्याला धक्का लागू शकत नाही, अशी या हिंदी भाषिक आग्रह करणाऱ्यांची, हिंदी हिंदुत्व या महाराष्ट्रात राबविणाऱ्यांची आणि मराठी भाषा पायदळी तुडविणाऱ्यांची भावना तशी झाली आहे. त्यांची नव्हे, त्यांना दृढ विश्वास बसलेला आहे तसा. कारण प्रशांत कोरटकर उठतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलतो. काय होतं, कशामुळे बोलतो, कुणाच्या बळावर बोलतो आणि तो नाव घेऊन बोलतो. तो कोश्यारी येतो छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा अपमान करतो. त्याला काय सरकारच्या पायघड्यात ना या भाजपच्या या देवेंद्र फडणवीसांनी कधी कठोर शब्दामध्ये त्यांची निर्भत्सना म्हणजे त्यांना कधी असं ठणकावून सांगितलंय का हो? राज ठाकरेंनी इथं त्या घाटकोपरची भाषा गुजराती काही हिंदी म्हणणाऱ्या गेल्यानंतर कुडमुडे जोशी म्हणून त्यांना जागेवर ठणकावणारे हे राज ठाकरे. देवेंद्र फडणवीसांच्या तोंडून कधी असं मराठी भाषेचा द्वेष करणाऱ्याला असं खडसावून बोललेत कधी असं तुम्ही ऐकलंय का? अहो तो राहुल सोलापूरकर काय बोलला? छत्रपती शिवाजी महाराजांनी लाच दिली हो म्हणाला आणि मग आग्रह सुटका झाली. काय झालं त्याचं? कोण आहेत ही लोक? म्हणजे या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला तरी त्यांची पाठराखण होऊ शकते. यांना राज ठाकरेंना शिव्या घातल्या तरी यांची पाठराखण होऊ शकते. अविनाश जाधवांना मारण्याची भाषा केली तरी यांच्या केसाला धक्का लागणार नाही. किंवा यांना मराठी भाषेची अस्मिता गुजरातीच्या पायी नेऊन मांडली तरी त्यांच्या केसाला धक्का लागणार नाही. कारण हा महाराष्ट्र हिंदी हिंदुत्वाच्या त्या ज्या खोट्या ढोंगी लबाड हिंदुत्व जे की राजकारणासाठी वापरणाऱ्या ज्या लोकांच्या हातामध्ये असल्या कारणानं, सत्ताच जर अशा लोकांच्या पाठीमागं असल्यामुळं या लोकांना कायद्याचं भय उरलेलं नाही. आणि भाजपला जी मुंबई महानगरपालिका जिंकायची आहे ना, किंवा ठाणे महानगरपालिका एकनाथ शिंदेच्या हातून हिसकावून घ्यायची आहे ना, तर त्याची ही नक्की त्रिसूत्री आहे की काय? म्हणजे हिंदी भाषा, हिंदी हिंदुत्व आणि मराठी भाषेचा द्वेष, छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वेष, या बळावरच भाजपला महानगरपालिका निवडणुका जिंकायच्यात, सत्तेचं सिंहासन काबीज करायचंय का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.